प्रवरा फुटवेअर संगमनेर आता आपल्यासाठी घेऊन आलेत एक अभूतपूर्व सवलत योजना. या ठिकाणी सर्व स्कूल शूज होलसेल दरात, प्रत्येक स्कूल शूजच्या खरेदीवर तीस टक्के डिस्काउंट, तसेच इतर सर्व ब्रँडेड शूज, चप्पल आणि सँडल्सवर दहा टक्के सूट. त्यामुळं त्वरा करा आणि आपल्या पाल्याचा स्कूल शूज प्रवरा फुटवेअरमध्येच खरेदी करा. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. संगमनेर तालुक्यातील पारेगाव बुद्रुक काकडवाडी फाट्यामार्गे चिंचोली गुरव तळेगाव दिघेला जोडणाऱ्या रस्त्याची काही ठिकाणी दयनीय अवस्था झाली आहे, तर ठिकठिकाणी मोठे खड्डे पडलेत. या रस्त्याचं डांबरीकरण करावं अशी मागणी केली जाते. मात्र सध्या तरी संबंधित प्रशासनाकडून याची दुरुस्ती करावी, कारण या मार्गे सव्वीस ते सत्तावीस जून दरम्यान त्र्यंबकेश्वर नाशिक येथील सर्वश्रेष्ठ श्री संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी आणि भाविक आषाढी वारीनिमित्तानं पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ होणार आहेत. आषाढी वारीनिमित्तानं लाखो भाविक हे पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनासाठी पायदिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होतात. दिंडी सोहळ्यातील भाविकांना त्रास होऊ नये यासाठी प्रशासनानं लवकरात लवकर उपाययोजना कराव्यात अशी मागणी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष पत्रकार दत्तात्रय घोलप यांनी केली आहे. या मार्गाचं सध्या तरी तात्पुरत्या स्वरूपात मुरुमीकरण करावं, या मार्गावर ठिकठिकाणी खड्डे पडलेत ते बुजवावेत अशीही मागणी केली गेली आहे. तर यावेळी पत्रकार दत्तात्रय घोलप यांसह शिवशाहीर शरद महाराज ढवळे, सामाजिक कार्यकर्ते बाबासाहेब झुरुळे, बाबासाहेब महाराज गायकवाड आणि स्थानिक ग्रामस्थ यांची देखील हजेरी होती.
हा रस्ता जो आहे तो श्री श्री संत निवृत्तीनाथ महाराज पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र पंढरपूरकडे जाणारे लाखो हजारो वारकरी या रस्त्यानं जात असतात. हा रस्ता जर आपण पाहिलं तर या रस्त्यानं सोयीचं चालता सुद्धा येत नाही, एवढे खड्डे झालेले आहे, रस्ता खराब झालेला आहे. मी प्रशासनाला विनंती करतो की आपण त्या ठिकाणी या रस्त्यावरती सव्वीस सत्तावीस तारीख सव्वीस तारखेला या ठिकाणून दिंडी जाणार आहे, वारकरी लाखो वारकरी या रस्त्यानं जाणार आहे. त्या रस्त्यानं वारकरी जात असताना कोणाला विजा होऊ नये, कोणाला त्रास होऊ नये म्हणून आपण याच्यावरती मुरुम टाकावं या ही आपल्या सर्वांना विनंती करतो. आमच्या काकडवाडी ग्रामस्थांच्या वतीनं बाबासाहेब पाटील झुरळे असतील, पत्रकार दत्तात्रयजी घोलप असतील, हरिभक्तप्रेम बाबासाहेब महाराज गायकवाड असतील, गावातील सर्वच ज्येष्ठ श्रेष्ठ ग्रामस्थ, ग्रामपंचायतचे सर्व कार्य कर्मचारी या सर्वांच्या वतीनं मी प्रशासनाला विनंती करतो की आपण या रस्त्याचं काम सुरू करावं.
आज आपण संगमनेर तालुक्यातील पारेगाव बुद्रुक ते काकडवाडी फाटा या रस्त्याला जोडणाऱ्या महत्त्वपूर्ण रस्त्यावर उभे आहोत. आपण बघू शकतात माझ्या पाठीमागे मोठमोठे खड्डे पडलेले आहेत, त्यात पावसाचं पाणी साठलेलं आहे. येत्या सव्वीस ते सत्तावीस जून दरम्यान त्र्यंबकेश्वरहून पंढरपूरला आषाढी वारीसाठी श्री संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी या ठिकाणाहून मार्गस्थ होणार आहे आणि या हा जो रस्ता आहे येथून चालताना या भाविकांना मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण होणार आहे. त्याकरता मी प्रशासनाला, स्थानिक प्रशासन असेल व सार्वजनिक बांधकाम विभाग असेल यांना सर्वांना विनंती करतो आहे की कृपया आपण या रस्त्याची डागडुजी करावी.
सध्या पावसाचे दिवस सुरू आहेत, त्यामुळे रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत, त्यात पाणी साठतंय आणि यातून वाहन चालकांना वाट काढताना मोठा त्रास सहन करावा लागतोय. Dattatray Gholap, C news Marathi, Talegaon Dighe.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.